नमस्कार मंडळी, Worli ची Monali या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
आपले स्वागत आहे.
आज मी बनवणार आहे पनीर फ्राय. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी पनीर घेतलेलं आहे, धनेजिरे पावडर, लिंबाचा रस, कोथिंबीर बारीक चिरलेली, आलं लसूण पेस्ट, बारीक रवा, तांदळाचं पीठ, आगरी कोळी मसाला, हळद, मीठ आणि तेल. आता आपण कृतीला सुरुवात करूया. इथे आहे ना मी पनीरचे बारीक स्लाइस करून घेतलेले आहेत. आता पनीरला आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे, त्यासाठी पहिला मसाला तयार करायचा आहे. इथे थोडंसं अद्रक लसूणची पेस्ट घ्यायची आहे, थोडासा लिंबाचा रस, बिया काढायच्या आहेत, धणे जिरे पावडर, आगरी कोळी मसाला, हळद
हळद.
आणि मीठ. आता हे मिक्स करायचं आहे आणि हे आहे ना आपल्या पनीरच्या कापांना लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व कापांना मी लावून घेणार आहे. हे पहा, इथे मी पनीरला मॅरिनेट करून घेतलेलं आहे. आता हे पनीर आहे ना अर्धा तास आपण असंच ठेवायचं आहे झाकण देऊन. एक अर्धा तासानंतर आपल्याला रवा घ्यायचा आहे बारीक, थोडंसं तांदळाचं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये जर तुम्हाला मीठ मसाला टाकायचा असेल तर टाकू शकता. अर्धा तासानंतर आपला मसाला सुद्धा चांगला मुरलेला आहे पनीरला. आता हे लावून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे सर्व पनीरच्या कापांना मी रवा आणि आपलं तांदळाचं पीठ लावून घेतलेलं आहे. आता हे मी शॅलो फ्राय करणार आहे. आता इथे तवा चांगला तापलेला आहे, त्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता पनीर आहे ना आपलं तळून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटानंतर पनीर पलटून घ्यायचं आहे. आणि दुसऱ्या साईडने सुद्धा एक तीन ते चार मिनिटं शिजवून घ्यायचं आहे, खरपूस रंग येईपर्यंत. मला थोडंसं तेल कमी वाटते, आता मी वरून थोडंसं तेल ॲड करणार आहे. तीन ते चार मिनिटानंतर आपला पनीर दोन्ही साईडनी चांगला तळून झालेला आहे. थोडीशी वरून कोथिंबीर टाकायची आहे आणि एक दोन मिनिटांनी गॅस बंद करायची आहे. एक दोन मिनिटानंतर आपली पनीरची तळलेली कापं रेडी आहे. आता मी गॅस बंद करते. बघा, अशा प्रकारे पनीरची सर्व कापं मी तळून घेतलेली आहेत. अशा प्रकारे तयार आहेत आपले पनीरचे काप.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.